आता पुढची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल जळगावात सभा झाली. महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली आणि यावेळी सभेनंतर शिंदे गटानं पैसे वाटप केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी केला. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केला. तर माझ्याकडे एक नव्हे तर आणखी 2-3 व्हिडिओ असल्याचं म्हणत अंधारेंनी पोस्ट केलेला व्हिडिओ जळगावातला असल्याचा दावा केला. दरम्यान sushma andhareंचे आरोप shambhuraj desaiंनी खोडून काढलेत आणि पराभवाची कारणं शोधण्याचा हा केविलवाणा प्रयत्न सुरू असल्याचं म्हणत या व्हिडिओशी शिवसेनेचा काहीही संबंध नाही असा पलटवार मंत्री shambhuraj desaiंनी केला.
यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री यांची सभा जळगावात झाली होती. तर या सभेनंतर शाळेतले शिक्षक, कर्मचारी आणि मुख्याध्यापक तसंच संस्थाचालक यांना पैसे वाटल्याचा आरोप sushma andhareंनी केला आहे आणि पुढे म्हटलंय कुठाय निवडणूक आयोग, याबाबत आपलं काय मत आहे आणि काय बोलायला?
मला एका वाहिनीचा सकाळी फोन आला होता, हे त्यांनी क्लिप दाखवल्यावर तेव्हा मी ह्याच्यावर बोललो, पण अर्धवटच sushma andhare माझं बोलणं चालू असतानाच ती चर्चा सोडून निघून गेल्या. मला एक म्हणायचं आहे की अशा पद्धतीनं काही एखादा आरोप करताना त्याला एक व्हिडिओ दाखवला आणि त्या व्हिडिओमध्ये पैसे वाटतात म्हणून सांगितलं, ते शिवसेनेचा मेळावा आहे का? तिथं शिवसेनेचे झेंडे आहेत का? शिवसेनेचे कोणी नेते, कोणी पदाधिकारी कोणी आहेत का तिथं? हे दाखवलं पाहिजे ना. कुठला तरी व्हिडिओ दाखवायचा आणि हा शिवसेनेचा आहे म्हणायचं, ह्याचं एकमेव कारण आहे, सकाळी सुद्धा बोललो आणि आता सुद्धा आपल्याला सांगेन की ज्यांना समोर पराभव दिसतोय, मग उद्या पराभव झाल्यानंतर त्याची कारणं काय, तर अगोदरपासून ते ग्राउंड तयार करून ठेवायचं की इथं पैसे वाटले, तिथं पैसे वाटले. त्यामुळं या व्हिडिओ बाबतीत मी सकाळी सुद्धा श्रीमती अंधारेंना म्हटलं की तुम्ही ते व्हिडिओ निवडणूक आयोगाकडे द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे द्या, पोलीस आयुक्तांच्याकडे द्या, तुम्हाला ज्या ज्या कोणाकडे द्यायचे त्यांच्याकडे द्या, त्यांनी त्याची चौकशी करू द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण मी मगाशी हे बोलताना त्या त्या वाहिनीवरनं निघून गेल्या, म्हणजे ज्यांना सामोरं सुद्धा जाता येत नाही आम्ही विचारलेल्या प्रश्नांना, आणि मग पळ काढायचा आणि काहीतरी वेग अशा पद्धतीचे आरोप करायचे. मी एवढंच सांगेन, पैसे वाटणं अशा तशा गोष्टी या बिलकुल काय आम्हाला आवश्यकता नाही तसलं करायची. लोकांचा प्रतिसाद आम्हाला आहे. आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे, ते कुठलीही निवडणूक असू द्या, प्रत्येक निवडणुकीत सामान्य मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात, उमेदवार विजय करण्यासाठी कष्ट करतात, मेहनत घेतात. माननीय शिंदे साहेबांचं काम सुरू आहे. आणि ज्या लोकांना असे मेळावे घेता येत नाहीत, ज्यांच्या मेळाव्याला लोक पाठ फिरवतात, ती उबाठा गटाचे श्रीमती अंधारे यांच्यासारखे नेते अशा पद्धतीचे वेग आरोप करतात. या आरोपांमध्ये 0% तथ्य आहे.